जेवायला मावळी चिकन, मटन, कोंबडी वडे स्पेशल. हे गावरान चिकन आहे तरी. हे मटन आहे बोकडाचं. हे बॉयलर मटका चिकन. ह्या ज्वारी तांदळाच्या गरम गरम भाकरी, सोलापुरी भाकरी आहेत. हे कोंबडी वडे, कांदा लिंबू आणि स्पेशल बिर्याणी. हां, चला घ्या हे तळेगावचं गावरान मावळी चिकन मटन स्पेशल मटका चिकन मटन.
तर मंडळी, ट्राय करूया दळवी ताईंचं तळेगावचं स्पेशल हे नॉनव्हेज थाळी. भरपूर काही पदार्थ आहेत, ट्राय करूया.